नमस्कार. लाडक्या बहिणींना मार्च महिन्यांचा हप्ता कधी मिळणार आहे? मार्च महिन्यांचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होऊ शकतो, ह्याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नुकताच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. राज्यातील 2 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींच्या खात्यात फेबचा हप्ता जमा झालेला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त सरकारनं 6 फेब्रुवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता जमा करण्यास सुरुवात केली होती. आता राहिला मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? सध्या राज्यामध्ये अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे. अर्थसंकल्प अधिवेशन हे 2 आठवड्याचं आहे आणि अधिवेशन संपल्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे हप्त्याचे पैसे येणे सुरू होणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिली आहे. आता मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो. त्याचबरोबर पुढील महिन्यापासून लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो वेळेवर देण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. ही पुढील महिन्यापासून ही योजना सरकार अंमलात आणणार आहे.